दोन वर्षापासून नऊ वर्षाच्या मुलींपर्यंत तुम्हाला यांच्याकडे गरब्याचे कपडे मिळतील. लहान मुलं गरब्यासाठी हे कपडे घालू शकतात, मस्त वाटतात आणि कलर पण वेगवेगळे आहेत हे बघा. आणि प्रत्येक ह्याच्यावरती डिझायनिंग वेगळी आहे ड्रेसवरती. तुम्हाला जर गरब्याचे कपडे हवे असतील ना तर असे पूर्ण सेट यांच्याकडे मिळतात. हे बघा, असे वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये तुम्हाला गरब्याचे कपडे मिळतील. असे मस्त मस्त यांच्याकडे जॅकेट तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, टोपी पण आहे. घागरा आणि चोळी बघा किती मस्त डिझायनिंग आहे. हे बघा, गरब्यासाठी एक नंबर वाटेल. याच्यावर डिझायनिंग बघा किती मस्त मस्त आहे. तर तुम्हाला पूर्ण सेट जरी हवा असेल ना तरी मिळतोय. हा बघा, हा हजार रुपयाला तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये घागरा, चोळी आणि ओढणी मिळेल. बांधणी टाईपमध्ये बघा, घागरा बघा किती मस्त आहे. हा पूर्ण सेट येतो, याच्यावर बघा घागरा, चोळी आणि ओढणी येईल. तर मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता तुम्हाला तर माहिती आहे काही दिवसात अंबा मातेचं आगमन होणार आहे आणि अंबा मातेच्या इथे खेळला जाणारा गरबा आणि त्या गरब्यासाठी लागणारे कपडे कुठे स्वस्त दरात मिळतात हे बघण्यासाठी आपण आज भुलेश्वर मार्केटला आलेलो आहे. यांच्याकडे लहान मुलांचे, जेंट्स, लेडीज सगळ्या प्रकारचे गरब्याचे कपडे ह्यांच्याकडे एकदम स्वस्त दरात मिळतात. तर चला बघूया आपण कुठल्या दुकानात हे सगळं मिळतं आणि त्याची प्राइस किती आहे ती. जर तुम्हाला भुलेश्वर मार्केटला जर यायचं असेल ना तर इथलं जवळचं स्टेशन एक चर्नी रोड आहे, तिथून तुम्ही वॉकेबल वीस ते पंचवीस मिनिटात इथे चालत सुद्धा येऊ शकता किंवा चर्नी रोडवरनं दहा रुपया शेअरने तुम्ही भुलेश्वर मार्केटला येऊ शकता. भुलेश्वर मार्केटला आलात ना तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे समोर कबूतरखाना आहे. या कबूतरखान्याच्या बरोबर समोरच हे श्याम सखी म्हणून shop आहे, जिथे एकदम तुम्हाला स्वस्त दरात सर्व प्रकारचे गरब्याचे कपडे मिळतील. हे बघा, तुम्हाला बघायला मिळेलच बाहेरच डिस्प्लेला किती वेगवेगळ्या प्रकारचे गरब्याचे कपडे आहेत. जे लहान लहान मुलींचे पण आहेत कपडे. यांच्याकडे तीन वर्षापासून मुलींचे गरब्याचे कपडे इथे मिळतील. तसेच जेंट्स, लेडीज दोन्ही प्रकारचे गरब्याचे कपडे यांच्याकडे मिळतील. तर मग चला आतमध्ये जाऊन बघूया कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे यांच्याकडे आहेत ते बघायला मिळतील. लहान मुलांचे पण गरब्याचे कपडे आहेत, हे लहान मुलींसाठी आहेत. यांच्याकडे दोन वर्षापासून नऊ वर्षाच्या मुलींपर्यंत तुम्हाला यांच्याकडे गरब्याचे कपडे मिळतील. सहाशे रुपयापासून रेंज चालू आहे यांच्याकडे. हे बघा, हे पूर्ण सेट येईल तुम्हाला, किती मस्त आहे. लहान मुलं गरब्यासाठी हे कपडे घालू शकतात, मस्त वाटतात आणि कलर पण वेगवेगळे आहेत. हे बघा, आणि प्रत्येक ह्याच्यावरती डिझायनिंग वेगळी आहे ड्रेसवरती. मुलांचे पण असे तुम्हाला ना कपडे मिळतील. दोन वर्षापासून नऊ वर्षाच्या मुलांपर्यंत असे तुम्हाला केडिया मिळून जातील इथे लहान मुलांसाठी. काय प्राइस आहे, कितीपासून स्टार्ट आहे ते? हे तुम्हाला जर हा पूर्ण सेट जर हवा असेल ना पाचशे रुपयापासून तुम्हाला मिळेल. हे बघा, हे लहान मुलांना गरब्यासाठी मस्त वाटतील हे एकदम. जर तुम्हाला हवे असतील ना तर याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझायनिंग मिळून जातील तुम्हाला केडियामध्ये. हे बघा, मस्त आहेत एकदम. लेडीजसाठी पण तुम्हाला जर गरब्याचे कपडे हवे असतील ना तर असे पूर्ण सेट यांच्याकडे मिळतात. हे बघा, असे वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये तुम्हाला गरब्याचे कपडे मिळतील. हे हा बघा ड्रेस किती मस्त आहे, पूर्ण सेट बघा. हे बघा, असे पूर्ण डिझायनिंग केलेली आहे हा.
ड्रेसवरती. हा बघा घागरा आणि चोळी, हे बघा मस्त वाटेल ही गरब्याला महिलांसाठी. आणि ही पण बघा, हे बघा वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये तुम्हाला असे यांच्याकडे गरब्याचे कपडे मिळतील. हे बघा इथे पण आहेत, हे बघा किती मस्त मस्त आहेत. हाही बघा, हा कलर एक नंबर वाटतोय. ह्याच्यामध्ये घागरा चोळी आणि ओढणी सुद्धा येईल. हा पूर्ण सेट आहे. बघा याच्यावर डिझायनिंग बघा किती मस्त आहे. जर सेट घेतला ना तुम्हाला तीन हजार रुपयाला मिळेल. हे बघा हा पूर्ण सेट येईल तीन हजाराला. आणि हा जर घेतलात ना तर तीन हजार चारशे रुपयाला आहे. हे बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण हा ड्रेस येईल तीन हजार चारशे मध्ये. डिझायनिंग बघा याच्यावर किती केलेली आहे. हे बघा मस्त आहे. हा बघा किती मस्त घागरा आहे. हा पंचवीसशे रुपयाला मिळेल तुम्हाला. हे बघा पूर्ण भरलेला आहे. किती घेरा आहे याचा?
ये नौ मीटर का घेरा आएगा,
नऊ मीटरचा घेरा आहे हा. हा बघा मस्त आहे एकदम. डिझायनिंग बघा याच्यावरती किती मस्त मस्त आहेत. हा किती मस्त आहे. हा बघा डिझायनिंग बघा याच्यावरती. हे गरब्यासाठी आहेत सगळे कपडे आणि याच्यावरची डिझायनिंग एक नंबर आहे. हे बघा मस्त आहे. खाली पण डिझायनिंग बघा. ह्याची काय प्राइस आहे?
बाईस सौ.
हे बावीसशे रुपयाला मिळेल तुम्हाला. सेट तुम्हाला बावीसशे रुपयाला मिळेल. हे बघा त्याच्यामध्ये घागरा चोळी आणि अशी ओढणी सुद्धा येईल बावीसशे रुपयात. पूर्ण सेट आहे हा बावीसशे रुपयाचा. मस्त आहे एकदम बघा. आणि आधी पण जो सांगितला तोही पूर्ण सेट येईल. बघा असे मस्त मस्त यांच्याकडे जॅकेट तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा टोपी पण आहे. ही बघा वेगवेगळ्या प्रकारचे जॅकेट आहेत. हा भरलेला आहे बघा किती जॅकेट, एक नंबर वाटतोय. हा जेव्हा गरब्यामध्ये लाइटिंग वगैरे याच्यावर जर बसले ना एकदम मस्त चमकेला. हे बघा जॅकेट बघा यांच्याकडे, यांच्याकडे खूप व्हरायटी आहे जॅकेटमध्ये. हे बघा लेडीजसाठी पण असे यांच्याकडे जॅकेट तुम्हाला मिळतील. यांच्याकडे खूप व्हरायटी आहे जॅकेटमध्ये. हे बघा खाली बघा, हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे जॅकेट इथे ठेवलेले आहेत. जर तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला इथे खूप व्हरायटी बघायला मिळेल. हे बघा जेंट्सचे जर जॅकेट घ्यायचे असेल ना तर यांच्याकडे चारशे रुपयापासून तुम्हाला हे जॅकेट मिळतील. आणि लेडीजचे पण जर हवे असतील ना तर तुम्हाला चारशे पाचशे रुपयापासून यांच्याकडे स्टार्ट आहेत. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे जॅकेटमध्ये. हे बघा नुसते घागरा जरी हवे असतील ना तरी असे मिळतील. हे बघा हा सातशे रुपयाला तुम्हाला घागरा मिळेल. जर हा बांधणी टाईपमध्ये जर घागरा घेतलात ना हा बघा तर हजार रुपयाला आहे यांच्याकडे घागरा. आणि हाही बघा घागरा मस्त आहे एकदम. हा बाराशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा हे सगळी बाराशेची रेंज आहे घागऱ्याची. घागरा आणि चोळी बघा किती मस्त डिझायनिंग आहे. हे बघा, गरब्यासाठी एक नंबर वाटेल. याच्यावर डिझायनिंग बघा किती मस्त मस्त आहे. हे बघा, याच्यावर सगळं अशी हत्तीची वगैरे डिझायनिंग आहे आणि आतमध्ये असं काच लावल्यामुळे ते अजून चांगली वाटत आहेत. हे बघा, हा तुम्हाला पूर्ण सेट दोन हजार रुपयाला येईल. हे बघा, मस्त आहे एकदम. बघा चनिया चोळी किती मस्त आहे. हा पूर्ण सेट येईल दोन हजार रुपयाला. ह्याच्यामध्ये तुम्हाला घागरा, चोळी आणि अशी ओढणी येणार. ही बघा, मस्त आहे एकदम. ही बघा, बारा मीटरचा घेरा येईल याला आणि डिझायनिंग बघा. हे बघा किती मस्त आहे. ही बघा, हे गरब्यासाठी एक नंबर वाटेल. हे बघा, आतमध्ये अशा काचा लावलेल्या आहेत ना, त्यामुळे आहे ना जेव्हा लाइटिंग वगैरे जर याच्यावर जर पडली ना तर एकदम मस्त चमकेल. दोन हजार रुपयाला हा पूर्ण सेट मिळेल तुम्हाला. मस्त मस्त डिझायनिंग मध्ये यांच्याकडे महिलांसाठी घागरा, चोळी आणि ओढणी मिळेल, पूर्ण सेट मिळतील. हा दोन हजार रुपयाला आहे. डिझायनर असा घागरा नको आहे, प्लेन वाला साधा जरी हवा असेल ना तरी यांच्याकडे बघा या टाईपमध्ये असे तुम्हाला घागरा मिळतील. हा नऊशे रुपयाला तुम्हाला घागरा मिळेल. हे बघा, जर तुम्हाला अशी झगामगा नको असेल ना तर नॉर्मल पण असे प्लेन वाले पण घागरे यांच्याकडे मिळतील तुम्हाला. मस्त आहे एकदम. कलर मध्ये पण असा घागरा यांच्याकडे मिळेल तुम्हाला. हा बघा, हा बाराशे रुपयाला आहे. ह्याच्यावर डिझायनिंग बघा किती मस्त आहे. हा गरब्यासाठी वगैरे एक नंबर वाटेल. मस्त मस्त घागरे आहेत त्यांच्याकडे महिलांसाठी. हे बघा, जर अशा प्लेन साड्या जरी हव्या असतील ना तरी तुम्हाला मिळतील. हे बघा, मागे पण आहे बघा, या आठशे रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे साड्या. हे बघा, या टाईपमध्ये साडी मिळेल तुम्हाला आणि ब्लाऊज सुद्धा मिळेल आठशे रुपयाला. या टाईपमध्ये जर तुम्हाला पूर्ण सेट जरी हवा असेल ना तरी मिळतोय. हा बघा, हा हजार रुपयाला तुम्हाला मिळेल. ह्याच्यामध्ये घागरा, चोळी आणि ओढणी मिळेल. मस्त आहे बघा, हा पूर्ण सेट हजार हजार रुपयाला मिळेल. ह्याच्यामध्ये साईज काय मिळतील? फ्री साईज आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला फ्री साईज मिळून जाईल. मस्त आहे बघा एकदम. हे बघा, खाली पण डिझायनिंग बघा. हजार रुपयाला आहे पूर्ण हा सेट. मस्त आहे. हाही बघा, बांधणी टाईपमध्ये बघा घागरा बघा किती मस्त आहे. हा पूर्ण सेट येतो. ह्याच्यावर बघा घागरा, चोळी आणि ओढणी येईल. ही बघा, ही अशा चोळी आणि अशी ओढणी येते त्याच्याबरोबर. किती मस्त आहे बघा हा बांधणी टाईपमध्ये घागरा. हा पूर्ण सेट तुम्हाला ना हजार रुपयाला मिळेल. मस्त आहे आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर मिळून जातील तुम्हाला. हे बघा, मस्त आहे. हे बघा, हे असे वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे. हे बघा किती प्रकार वेगवेगळे कलर आहेत बघा बांधणीमध्ये. जर तुम्हाला हवे असतील ना तर तुम्ही इथे येऊन बघू शकता, वेगवेगळे कलर मिळतील बांधणीमध्ये. लहान मुलांसाठी पण असे किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे. ही बघा, बांधणी स्टाईलमध्ये पण हवे असतील तर मिळतील. हे बघा, हे दोन वर्षाच्या मुलींपासून नऊ वर्षाच्या मुलींपर्यंत यांच्याकडे लहान मुलांचे कपडे आहेत. हे बघा, एवढी व्हरायटी मिळेल तुम्हाला जर इथे आलात तर तुम्ही.
लहान मुलांचे चारशे रुपयापासून हे तुम्हाला कपडे मिळतील. हे पूर्ण सेट आहेत. हे बघा, खूप व्हरायटी आहे यांच्याकडे आणि वेगवेगळे कलरमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, वेगवेगळे कलर आहेत आणि वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये आहेत. हे सगळे भरलेले आहेत. हे बघा, बघा, जर असा कुर्ता जरी हवा असेल ना तरी मिळेल. सिंगल कुर्ता आहे हा. हा बघा, वरती अशी डिझायनिंग आणि खाली असा कुर्ता टाईप आहे. हा सिंगल काय प्राइस आहे याची?
इसका दूसरा पीस उधर होगा देख।
बाराशे रुपयाला मिळेल तुम्हाला. हा बघा, जो गरब्यासाठी आप घालू शकतात महिला. घागरा बघा किती मस्त आहे. हे बघा, यांच्याकडे ना वेगवेगळ्या प्रकार वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये ना सुंदर सुंदर घागरे तुम्हाला इथे बघायला मिळतील. हाही पूर्ण सेट आहे. हा बघा, आ, इथे अशी चोळी आणि त्याच्यावर ओढणी तुम्हाला मिळून जाईल. ही बघा, या टाईपमध्ये. ही बघा, काय प्राइस आहे याची? पंचवीसशे रुपयाला तुम्हाला हा पूर्ण सेट मिळेल. मस्त आहे बघा एकदम. महिला गरब्यासाठी हे घालू शकतात. यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सेट मिळून जातील. त्यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला ना लहान मुलांचे कपडे, लेडीज जेंट्स चे पूर्ण सेट, गरब्याचे पूर्ण सेट. जर तुम्हाला घागरा हवा असेल तर घागरा मिळेल, अ, चोळी हवी असेल चोळी मिळेल. तसेच अ, टोपी वगैरे आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे जेंट्सचे जॅकेट असे तुम्हाला मिळतील. हे बघा, किती वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये यांच्याकडे माल आहे बघा. आणि हे होलसेलमध्ये सुद्धा करतात. अ, जर तुम्हाला स्वतःला जर व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी तुम्ही ह्यांच्याशी संपर्क करून अ, व्यवसाय करू शकता. हे होलसेल रेटने तुम्हाला अ, सगळा हे कपडे, गरब्याचे कपडे तुम्हाला प्रोव्हाइड करतील. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे गरब्याचे कपडे मिळून जातील. यांच्या शॉपमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे गरब्याचे कपडे तुम्हाला इथे मिळतील. आणि मी यांच्या गा शॉपचा नाव, नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. जर तुम्हाला व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. तर तुम्ही ह्या शॉपला जरूर व्हिजिट करा. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.